त्यांचा मला फोन आला.
नाही काही इथं अगं काय सगळं काही केलेलं नाही.
ए, नानी, नाना आहे का ग?
एक आठवण
बोलव ना साहेबांना, बोलव.
काय जळलं सर?
जळणार ना आता, आग लागली म्हणजे.
नाही, पण ते पत्र्यानी कसं काय आतमध्ये?
याला बाहेर लॉक होता का?
बाहेरून लॉक होतं ते.
इकडे पाणी मारले त्यांनी.
भरपूर पाणी मारलं साहेब आमच्या.
अजून मारायला पाहिजे तिथे, नाही तर मग ते
सो आमचं
डॉक्युमेंट होते का सगळे?
म्हणून
डॉक्युमेंट सगळे होते,
सगळे
वरती पूर्ण फायली, तो तर पूर्ण सेटच होता.
सगळं सगळं वरती सगळं फाईल आहेत ना, एज्युकेशनल डॉक्युमेंट्स माझे सगळे, मी सांगतो ना, एज्युकेशनल.
काय काय डॉक्युमेंट होते?
मुकुटवाडी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि रांजणी गावचे रहिवासी नरेंद्र वाघ आणि ताई तुमचं काय नाव?
सुप्रिया नरेंद्र वाघ.
सुप्रिया नरेंद्र वाघ. तर यांचं रांजणीला जे नरसिंह विद्यालय त्याच्या पाठीमागं घर आहे. आपलं जेमतेम बऱ्यापैकी साधं घर आहे. तर तिथं अज्ञात व्यक्तींनी रात्री किंवा पहाटे घराला आग लावून देण्याचा प्रयत्न केला आणि महत्वाची कागदपत्र जळाली. त्यामुळे हे कुटुंब टेन्शनमध्ये आले, कारण कागदपत्र मिळणं दुरापस्त आहे आणि नेमकी कागदपत्र जळाली, कपाटाचं काही नुकसान झालं किंवा थोडंफार इतर नुकसान झाले, सत्तर ऐंशी हजार किंवा एक लाख रुपयाच्या आसपास नुकसान झाले. नेमकी काय घटना घडली हे जाणून घेऊया.
मी हॅलो,
बोला.
मग सकाळी मला बहिणीचा फोन आला की आपल्या घरी आग लागलेली आहे. त्या संदर्भात मी घरी जाऊन पाहिलं असता घरातील सगळी वस्तू घरातून पूर्ण दूर होता. तो होता तो बघितला होता, तेव्हा पाहिलं घराचं दूर तोडून बाजूला फेकलेलं होतं. त्याच्यानंतर मी आत जाऊन पाहिलं, घरामध्ये पूर्ण धूर पसरलेला होता सगळा. खिडक्या तिथे गेल्याच्या घरात गेल्याच्या नंतर खिडक्या त्या खिडक्या सगळ्या उघडून धूर बा बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. नंतर जे घरात तपासलं असता घरातले जे कपाट आहे आपलं, त्याच्यामध्ये कागदपत्र जी होती संपूर्ण कपाट अख्खं जळून खाक झालेलं आहे. त्याच्यातली महत्वाची कागदपत्र, माझी शैक्षणिक कागदपत्र, वडिलांची शासकीय कागदपत्र सगळी बाकी सगळी जळून खाक झालेली आहे.
शेतजमिनीचे काही
शेतजमिनीची कागदपत्र होती काही आहे
एकंदर असं नुकसान झालंय. तर तुम्ही पाहिलं जाऊन घरी?
त्या नव्हत्या. मी स्वतः मी एकटाच गेलेलो आणि सोबत दाजींना पण घेऊन गेलेलो.
हा
त्यांनी सुद्धा मदत केली. घरात आजूबाजूला सिलेंडरच होता, गॅस सिलेंडर पूर्ण भरलेला होता.
हा हा हा.
तर तो आम्ही दोघांनी साईडला घेतला. ते त्याच्यापासून ते नुकसान होऊ नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून ते बाहेर आणून ठेवला तो. त्याच्यानंतर बस एवढंच.
एक बरं का, दुसरं सगळ्यात महत्वाचं, घरातली जे महत्वाची कागदपत्र आहेत ती जळाली आणि शेतजमिनीची कागदपत्र, वडील सर्व्हिसला होते त्याचे डॉक्युमेंट किंवा इतर काही जळाले. नेमका हा प्रकार काही लक्षात आला नाही. इतर काही साहित्याचं काही नुकसान झालंय का?
इतर साहित्याचं, बाकीचे साहित्याचं किरकोळ कारकोळ नुकसान झालेलं आहे. धान्य वगैरे असं थोडं साईडला होतं, त्याचं नाही काही, पण बाकीचे किरकोळ कारकोळ वस्तू आहेत, कपडे, कपाटाच्या साईडला जे ठेवलेले कपडे आहेत आपले, अंथरूण पांघरूण वगैरे, हे पूर्ण सगळं सगळं जळून खाक झालेलं आहे. आजूबाजूला ठेवलेले ज्या किरकोळ कारकोळ वस्तू आहेत आपल्या घरातल्या, घर घरातल्या संसारोपयोगी वस्तू, त्या पण थोडं अस्ताव्यस्त थोडं पडलेल्या होत्या.
तर एकंदर तुम्हाला ही घटना कुणी कळवली आणि तुम्ही त्यावेळी कुठं होता नेमकं पहिले? म्हणजे इथं दसक्रियेला काय पिंपळगावला आले होतं ना कोणाच्या?
अ, हा, आमचे काका सोमवारी अ, सर्पदंशाने त्यांचं निधन झालं. गेली महिनाभर ते ॲडमिट होते हॉस्पिटलला. तर काही दिवस तिथं राऊत हॉस्पिटलला नारायणगावला होते आणि एक आठ दहा दिवस पुण्याला वायसीएम हॉस्पिटलला होते. सगळं त्यांचं पाच तारखेला निधन झालं. ते निधन झाल्याच्या नंतर त्यांचा आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दशक्रिया विधीचा कार्यक्रम असल्याने आम्ही सगळे आठ दिनांक आठ रोजी मुक्कामी त्यांच्या घरी पिंपळगावला.
कोण कोण आलं होतं
त्यामुळे मी, माझी पत्नी, माझी आई, आम्ही सगळेजण इकडे पिंपळगावला मुक्कामी होतो. हे काकांच्या दशक्रियेच्या निमित्ताने आम्ही मुक्कामी होतो.
म्हणजे काकांच्या दसक्रियेला
त्याच्यानंतर पाठीमागे ही घटना घडली.
तुम्हाला कोणी कळवलं?
मला माझ्या बहिणीने कळवलं की आपल्या घरी असं असं झालेलं आहे.
तर तिथं म्हणजे आता तुम्ही गेले त्यावेळेस काय दोर येत होता का? पत्रा बित्रा काय फुटला, बाकीचं नुकसान झाले का?
पत्र अं, घराचा मी नंतर तपासलं पूर्ण सगळं. आग विझवल्याच्या नंतर तपासलं तर घराचा छपराचा जो पत्रा आहे तो फुटलेला आहे.
हा.
बाकी किरकोळ कारकोळ खिडक्यांची दरवाजांची नुकसान झालेली आहे.
तर बघा, एकंदर म्हणजे कोणी कृत्य केलं हे माहीत नाही. नेमकं चोरीचा उद्देश असावा तर काही ते साहित्य घेऊन गेले असते, परंतु चोरी न करता फक्त कागदपत्र जाळली म्हणजे हा वेगळा संशयास्पद विषय आहे. त्या संदर्भात आता नरेंद्र वाघ आणि त्यांच्या मिसेस या मंचर पोलीस स्टेशनला आलेल्या आहेत, तिथं आता फिर्याद देणार आहेत. परंतु नेमकं त्यांना साध्य काय करायचं होतं हे ईश्वर जाणे. अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडतात. बऱ्याच वेळा म्हणजे घराला कुलूप होतं आणि अज्ञात व्यक्तींनी समाजकंटकाने ही संधी साधली आणि ते नेमके योगायोगाने काकांच्या दशकेला पिंपळावर आले होते. पण सकाळीच त्यांच्या दाजीचा फोन आला, असं अशी घटना घडली. त्यांनाही त्यांच्या चुलत्यांनी कळवलं. तर नेमकं काय लक्षात आलं नाही. सत्तर ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झाले, पत्रा फुटला किंवा बाकीचं साहित्याचं नुकसान झाले आणि गेल्या गेल्या त्यांनी सिलेंडर बाजूला केल्यामुळं मोठी दुर्घटना टळली. अशा घटना होऊ नये यासाठी म्हणजे अशा समाजकंटकांवर आवर घातला पाहिजे. नेमकं हे कृत्य चोरट्यांनी केलंय का दुसऱ्यांनी कोणी डाव साधलाय हे काय लक्षात येईना. आता पोलीस स्टेशनला ते फिर्याद देतात, पोलीस घटनास्थळी जाऊन त्याची माहिती घेऊन नेमकं काय त्या पद्धतीने तपासणी केली जाईल. परंतु सुदैवाने घरी कोणी नव्हतं आणि हीच संधी साधली आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर पोलीस ठाणे.